नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण बाळापूर येथून. जिल्हा परिषद शाळा बाळापूर या ठिकाणी स्वातंत्र्यता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाळापूर, तालुका येवला या ठिकाणी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्यता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळापूर गावचे सरपंच श्री अंकुश शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. श्रीमती पवार मॅडम, मंडळ अधिकारी सावरगाव, महसूल अधिकारी गोरखनगर तसेच सहाय्यक अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी सावरगाव विभाग यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. सदर कार्यक्रम प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कवायती सादर केल्या, तसेच स्वातंत्र्यता दिननिमित्त भाषणही सादर केली. सरपंच श्री अंकुश शिरसाट यांनी आपल्या आई-वडिलांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, डायरी, पेन असे शालेय साहित्य वाटप केले. शालेय विद्यार्थी तसेच उपस्थित समस्त गावकरी यांना मिठाई वाटप करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी प्राथमिक शाळेचे शिक्षक श्री कुराडे सर, भागवत सर यांनी मोलाचे सहकार्य केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address: Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.